खरीपाच्या तयारीसाठी राज्यभर सध्या आढावा बैठका सुरू आहेत. वाशिम जिल्ह्यात देखील अशीच बैठक पार पडली. पारंपरिक पिकांना पर्याय उभा करता येईल का याबाबत प्रशासन आणि लोकप्रतिनिधींमध्ये चर्चा झाली. खरीप नियोजनाचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा होईल अशी आशा यावेळी व्यक्त केली गेली आहे.
वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात खरीप हंगाम पूर्वतयारी आढावा बैठक पार पडली. या भागात बहुतांश शेतकरी सोयाबीनला पसंती देतात. यंदा सोयाबीनचं उत्पन्न चांगलं आलं, पण दर घसरले आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. हे टाळण्यासाठी आगामी खरीप हंगामात सोयाबीनला चांगला पर्याय ठरू शकेल अशा पिकांवर आढावा बैठकीत विचार केला गेला.
शेतकऱ्यांना फळ बागीच्या संदर्भामध्ये मग सीताफळ असेल, वेगवेगळे फळ आहे, संत्र्याच्या संदर्भात आमच्या खासदार भावनाताई गवळी यांनी खास करून उल्लेख या ठिकाणी मागणी केली. 6 तालुक्यामध्ये ते वाटून देऊन त्या पद्धतीचा प्रस्ताव घेऊन शेतकऱ्याला त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न आमच्याकडून राहील.
मशागत आणि पेरणीसाठी सर्व पात्र शेतकऱ्यांना पीक कर्जांचं वाटप वेळेत करावं अशा सूचनाही पालकमंत्र्यांनी दिल्या. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून 2017-18 मध्ये जिल्ह्यातील किमान 5000 हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. प्रणय निर्बान, ABP MAJHA, वाशिम.